1707 ते 1818मध्ये या दोन काही इयर्स आहेत, ह्या वर्षांमध्ये जे जे इव्हेंट्स घडले ह्या इव्हेंट्समध्ये आपल्या भारताचा इतिहास पूर्ण बदलला गेला. आणि वैशिष्ट्य प्रकारे हा 2 वर्ष एवढे इम्पॉर्टंट का आणि हा मधला कालखंड एवढा इम्पॉर्टंट का ते आपल्याला आजच्या लेक्चरनं समजेल. तर सुरुवात करायची तर अशी की एका गोष्टीवरनं तर आपण पाहतो आत्ताच्याच नुकते इलेक्शन जे झाले त्याच्यामध्ये आपण पाहिलं की कसे एक न्यूज मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो त्यांनी कसं एक रोल प्ले केला, त्याच्यामुळे इलेक्शनचे रिझल्ट्सवरती एक इम्पॅक्ट पडला. म्हणजे त्याचा मुळात म्हणणं काय तर प्रोपोगंडा, हा प्रोपोगंडा किंवा जे नरेटिव्ह क्रिएट करणे हे आजच्या काळामध्ये जेवढं रिलेव्हंट आहे तेवढं त्या काळीसुद्धा रिलेव्हंट होतं. तर त्याच संदर्भातली एक अशी कहाणी आहे, त्या कहाणीला म्हणतात ब्लॅक होल ऑफ कॅलकटा. तर कॅलकटा सगळ्यांना माहितीच आहे, त्यावेळी भारताची म्हणजे British ईस्ट India कंपनीची राजधानी होती आणि त्यावेळी बंगालचा नवाब सिराज उद दौला होता. एक अतिशय यंग असा मुलगा जो नुकताच राजा बनलेला होता आणि त्याच्या आधीच्या जे राजे होते त्यांना कसं ब्रिटिशांनी रिश्वत देऊन त्यांचं काम करून घेतलं, अशी परिस्थिती बघून त्याला समजलं की आता British मात्र आपले मित्र नव्हे, ते त्यांचा फायदा बघतायत. तर अशी एक पॉलिसी होती आधीच्या राजांनी बंगालच्या असं सांगितलेलं होतं ब्रिटिशांना की तुम्ही तुमचं सेटलमेंट जे आहेत त्याच्या भोवती तुम्ही भिंत बांधू शकता, फेन्स म्हणतो आपण त्याला, कंपाऊंड वॉल म्हणतो, ते कंपाऊंड वॉल तुम्ही बांधा, पण त्या कंपाऊंड वॉलला तुम्ही उंच करायचं असेल तर तुमची परवानगी घ्यायला लागेल. तर ही परवानगी ब्रिटिशांनी आणि फ्रेंच लोकांनी मात्र घेतली नाही. त्यामुळे असं झालं की सिराजुद्दौलाला समजलं की आता हे मात्र आमच्या सोव्हरेनिटीवरती एक थ्रेट आहे, तर we should act upon this. तर म्हणून पहिले त्यांनी काय केलं, त्यांना सांगितलं, सावध केलं, लेटर पाठवलं की तुम्ही तुमची जी उंच इमारती बांधल्या आहेत, भिंती बांधल्या आहेत, ती पहिले मी परवानगीशिवाय बांधली आहे, तर तुम्ही ते तोडा, नाही तर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. फ्रेंच मात्र पहिल्याच फटक्यात बोलले की ठीक आहे, त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी त्यांची भिंती तर पाडल्या. पण British मात्र म्हणाले, त्यांच्या अंगामध्ये इगो निर्माण झालेला, ते म्हणाले की नाही, आम्ही नाही बांधणार, तुम्ही कायच करणार आम्हाला. तर असा करता सिराजुद्दौलानी त्यांची फोर्सेस पाठवल्या आणि त्यांची आर्मी पाठवून कलकत्ताच्या फोर्ट विलियम, जे ब्रिटिशांचं ईस्ट India कंपनीचं हेडक्वार्टर्स होते, तिकडे ते घुसले, त्याला उद्ध्वस्त केलं. त्यावर त्यांचे जे सैनिक होते ब्रिटिशांचे, युरोपियन सैनिक, त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर्स, लोकल्स, त्यांचे जे तिकडे काम करायला होते कर्मचारी होते, त्यांना अरेस्ट केलं. आणि त्यांना अरेस्ट करून फोर्ट विलियममधलेच एका कालकोठडीमध्ये 16 बाय 14 फुटाची कालकोठडीमध्ये कमीत कमी 70 जणांना कोंडून ठेवलं. आणि त्याला एक छोटीशी विंडो होती त्याला, आणि बाकी चोहीकडनं तो बंद होता. तर असा एका कालकोठडीमध्ये 70 जणांना कोंडून ठेवलं. तर झालं असं की पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा सैनिक जे होते ह्यांचे, सिराजुद्दौलाचे सैनिक होते, त्यांनी पाहिलं की त्यांना समजलं की अरे इकडे तर जास्ती लोक जिवंतच दिसले नाही. Majority of the civilians who were there, they were dead. आणि हीच एक न्यूज जी आहे ती एवढी ह्या लेवलमध्ये ब्रिटिशांच्या देशांमध्ये, ब्रिटनमध्ये अशा प्रकारे पसरली. प्रत्येक न्यूज मीडिया, प्रेस मीडिया जे काही असेल त्यांनी एक असा एक्सटेन्सिव्हली याच्याबद्दल कव्हरेज केला आणि त्यांना समजलं की हे कसं हे ॲक्च्युली घडलं. आणि ही जी बातमी, 70 जण होते त्यातले 62 जण dead in a small room, ही एक बातमी समजून एक क्रूरतेचा, एक British इंडियन्सचा क्रूरतेचा एक काइंड ऑफ मेसेज दिला गेला. आणि त्याच्यामुळे ब्रिटिशांमध्ये भारतीय लोकांच्या विरुद्ध एक हेट्रेड निर्माण झाला, एक असा नरेटिव्ह क्रिएट झाला. आणि ह्याच कारणामुळे ब्रिटिशची डिरेक्ट ॲक्शन अशी की 1757मध्ये, 1757मध्ये बरोबर एक वर्षानंतर after this incident battle of Plassey झाली. आणि ज्या बॅटल ऑफ प्लासीमुळे British आपल्यावरती राज्य करायला लागले. That was the first step of the British to rule over our country. तर ही अशी एक कहाणी होती. तर सुरुवात करायची तर अशी की भारतामध्ये असे किती किती युरोपियन पॉवर झाले. तर पहिले मुख्यतः म्हणजे ती पाहाल इकडे स्टार्टिंगमध्ये वास्को the gamma होता, जो पहिला माणूस होता ज्यांनी युरोपपासून India पर्यंतचा एक सी रूट डिस्कवर केला. त्यामुळे तो पोर्तुगीज होता, म्हणून पोर्तुगीजांची ह्या सी रूटवरती एक सुप्रीमसी होती. त्यासोबतच डच सुद्धा आले, फ्रेंच आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रेंच आले, त्यासोबतच डॅनिश सुद्धा आले आणि British आले. तर एवढे युरोपियन पॉवर्स इन्व्हॉल्ड होते त्या ट्रेडमध्ये. त्यांना मुख्यतः म्हणजे फक्त स्पायसेस, मसालेमध्ये ट्रेड करायचा होता. आले व्यापारी म्हणून, मात्र गेले देशावरती राज्य करून लुटून.
तर पहिले पोर्तुगीज आले, मग डच आले. तर तुम्ही पाहाल इकडे तर 1612ला ब्रिटिशांनी पहिले सुरतला त्यांचा बेस बांधला. त्यासोबत आधी मात्र गोवा 1510ला पोर्तुगीजांनी गोवावरती राज्य केलं. This was the first Indian place or Indian territory which was captured by an European power right after Alexander the Great. Alexander नंतरची ही पहिली भूमी होती भारतातली जे काही युरोपियननी कॉन्कर केली. म्हणून तुम्ही बघाल तर ओव्हरऑल सगळे जे डच नंतर पोर्तुगीजांचे सगळे कॉलनीज ह्या ईस्ट कोस्टवरतीच होते. केरलामध्ये, मुंबईमध्ये एक आणि most of the times in Gujarat, Daman आणि दीव West कोस्टमध्ये.
West coast.
ईस्ट कोस्टमध्ये मात्र पहिले ते गेले मद्रासला आणि मद्रासमध्ये त्यांचा एक बेस बनवला. त्यानंतर फ्रेंच आले, त्यांनी पॉंडिचेरीमध्ये त्यांनी पहिलं त्यांचा बेस बांधला. आणि अशा प्रकारे पोर्तुगीज, फ्रेंच आणि डच हे मुख्यतः एक पॉवर्स बनले आणि ह्याच तीन पॉवर्समध्ये एक स्ट्रगल निर्माण झाला. आणि मग ते गेले मात्र बंगालमध्ये. आणि बंगाल असा प्रदेश होता, प्रचंड प्रॉस्परस रिजन. तिकडे दोन नद्यांचं मिलन आहे, गंगा आणि ब्रह्मपुत्र, आणि त्यामुळे एक fertile region with lots of crops, lots of raw materials, cotton, indigo, म्हणून टेक्स्टाईलसाठी फेमस. तिकडे तुम्हाला माहिती असेल त्यावेळी भारतातलं कलकत्तामध्ये किंवा डक्कामध्ये, म्हणजे ढाका जे आपण म्हणतो आजकाल, बांगलादेशची राजधानी, that was world renowned for muslin, मलमलच्या कापडासाठी. आणि हेच ह्याच्यावरती कब्जा करायला, म्हणजे ट्रेडवरती कब्जा करायला मात्र हे सगळे युरोपियन पॉवर्स ह्या बंगालच्या हुगली नदीच्या किनाऱ्यावरती बसलेले सगळ्या शहरांमध्ये होते. तर असा आपला भारताचा नकाशा होता आधी. तुम्ही पाहाल की आधी हा 1756चा आहे. 1756 म्हणजे मी बराच पुढे गेलो होता, पण त्यावेळी मात्र आपले मुघल साम्राज्य होतं मात्र, पण मुघल साम्राज्य तोवर एवढं काही स्ट्रॉंग नव्हतं. बंगाल होतं, तिकडे अवध होतं, अवधमध्ये त्यावर हैदराबाद होता, म्हैसूर होता, आणि हा पूर्ण येल्लो जो पार्ट बघताय हा मराठ्यांचा राज्य होतं. म्हणजे हे इथे अटकपासून ते इथे कटकपर्यंत आपलं एक्सटेंड होतं त्यावेळी.
तर मी मुळात British ईस्ट India कंपनी, आता मी थोडक्यात सांगतो मी ह्याचं एवढं नाव का घेतोय British ईस्ट India कंपनीचं, कारण स्टार्टिंगमध्ये जेव्हा इंडियन्सवरती, जिकडे स्टार्टिंगमध्ये जेव्हा British India त आले, त्याचा सुप्रीमसी, त्याचे जे ट्रेड रिलेशन्स होते किंवा जे ट्रेड करायला जी कंपनी होती, तेव्हा स्वतः British रॉयल फॅमिली किंवा रॉयल आर्मी वगैरे आली नाही देशामध्ये, British ईस्ट India कंपनी आलेली. कारण British ईस्ट India कंपनी स्थापित झालेली 1600मध्ये, जे देशामध्ये येऊन आपल्या ट्रेड करायचे, त्यासोबत बाकीचेही त्यांचे जे सेक्युरिटी, बाकीचे जे रिलेटेड गोष्टी असतील त्याचा पण पूर्ण हक्क ईस्ट India कंपनीजकडे होता. त्या ईस्ट India कंपनीकडे मी त्यासाठी त्यांना 3 फेजमध्ये डिवाइड केलेलं आहे. पहिला फेज मात्र 1600 ते 1707, कारण ह्या कालखंडामध्ये 1608ला अकबर गेला, त्याच्यानंतर जहांगीर आला, मग शहाजहान आला आणि मग औरंगजेब आला. हे मुख्यतः 1600 ते 1707मध्ये झालं. पहिली फॅक्टरी ब्रिटिशांनी बांधली 1615ला सुरतमध्ये. तर तुम्ही पाहाल की त्या काळामध्ये एवढे पॉवरफुल मुघल राजे होते, त्या कारणामुळे British मात्र India मध्ये पॉलिटिकल पॉवर गेन करू शकले नाही. त्यांनी प्रयत्न मात्र केले. म्हणजे जेव्हा शहाजहानची मृत्यू झाली त्याच्यानंतर त्यांना वाटलं की आता आपण काहीतरी चान्स घेऊ शकतो, त्यांनी त्याचा प्रयत्नही केला. पण औरंगजेबाने मात्र अशा प्रकारे भारतावरती हक्क बजावलेला होता की तो दिल्लीमध्ये, आग्रामध्ये बसून थेट सिंधपासून ते डेक्कनपर्यंत, साऊथपर्यंत त्याची पकड होती. आणि म्हणून जेव्हा British काहीतरी चाळे करायचे, हा पहिले जाऊन कलकत्त्यावरती हमला करायचा किंवा सुरतवरती हमला करायचा. त्यामुळे कधीही ह्या कालामध्ये 1600 ते 1707च्या मध्ये ब्रिटिशांना कधीही चान्स मिळाला नाही पॉवर क्लेम करायचा. फेज 2 जी आहे 1707 ते 1757, ह्याच्यामध्ये ब्रिटिशांनी जेव्हा त्यांना समजलं की आता 1707ला एक इम्पॉर्टंट इव्हेंट असा का, कारण त्यावेळी औरंगजेबाची मृत्यू झाली आणि त्यानंतर पूर्ण इतिहास उघडला गेला भारताचा. 1707 नंतर 1757पर्यंत ह्या कालामध्ये जे जे ब्रिटिशांना प्रिव्हिलेजेस मिळालेले होते त्याचा गैरफायदा घेतला गेला. एक काइंड ऑफ त्यांची कामं करून घेण्यासाठी लोकल नवाबांना त्यांनी रिश्वत देऊन त्यांचं कामं करून घेतली. त्यावरती भारतीय लोकांनाही त्याची सवय लागून गेली, नवाबांनाही त्याची सवय लागत गेली. त्यामुळे एक कंटिन्युअस प्रोसेस निर्माण झाली. तेच रिश्वत घेणे, त्यांना सवय मिळणे, तशीच त्याची प्रिव्हिलेजेस मिळणे, मजा करणे, एन्जॉय करणे, हे सगळं त्यांचं मुघल आणि बाकीच्या नवाबांचं हे लाईफस्टाईल त्यांची होती. आणि तिसरी फेज मात्र 1757 ते 1818 ह्याच्यामध्ये ॲक्च्युली British जमिनीवरती उतरले, मिलिटरी यूज करून त्यांनी अख्ख्या भारतावरती राज्य केलं.
तर हे तीन फेजेस असेल. तर स्टार्ट करताना मी सांगेन पहिले British ईस्ट India कंपनीबद्दल. तर British ईस्ट India कंपनीची स्थापना 31 डिसेंबर 1600ला झाली एका किंग्स चार्टरवरनं. आणि ह्या चार्टरच्या अंडर असं सांगितलं की 15 वर्षासाठी British ईस्ट India कंपनीकडे total trade rights or monopoly असेल on the trade within this region. कुठलं? तर ईस्टमधल्या केप ऑफ गुड होप जो आहे आफ्रिकेचा साउदर्न मोस्ट टिप ते स्ट्रेट ऑफ मॅगेलान म्हणजे साऊथ अमेरिकाच्या टिप, ह्या रिजनमध्ये म्हणजे Africa, Indian Ocean, Pacific Ocean ह्या पूर्ण रिजनमधला जो ट्रेड असेल त्या ट्रेडची पूर्ण मोनोपोली फक्त आणि फक्त British ईस्ट India कंपनीकडेच असेल. दुसरा कुठलाही अन्य देश किंवा अन्य त्यांच्या इंग्लंडमधली कुठली दुसरी कंपनी त्यांच्याकडे काम करू शकत नाही. फक्त आम्हीच आणि आम्हीच काम करणार. दुसरं म्हणजे मग त्याच्यानंतर 1600ला स्थापना झाली. तर तुम्हाला मी आधीच म्हणालेलो होतो की कसे पोर्तुगीज ऑलरेडी आलेले होते India मध्ये, त्यावर डच लोकही आलेले. तर तसेच डचची पण ईस्ट India कंपनी होती, फ्रेंचवाल्यांची पण ईस्ट India कंपनी होती.
कंपनीची बनली, त्याची स्थापना पण ह्याच नंतरच झाली, पण त्यांच्याकडे ऑलरेडी एक रिसोर्सेस रेडी होते म्हणून त्यांना आधीपासूनच ते India मध्ये उतरलेले होते आणि त्यांची एक्सटेंट इंडोनेशियापर्यंत होती.
पण
आणि इंडोनेशियामध्ये डच लोकांचे कॉलनीज असल्यामुळे हा स्पाइस ट्रेडवरती जो होता, मसाल्यांचा ट्रेडवरती ऑलरेडी ह्यांची टोटल मोनोपोली होती. एक फॅक्ट अशी की डच ईस्ट India कंपनी जी होती त्याचं जे रिव्हेन्यू होतं, अर्निंग रिव्हेन्यू, ते आत्ताची सर्वात रिचेस्ट कंपनी जी आहे ॲपल, ॲपलच्या 16 टाइम्स जास्ती वेल्थ त्यावेळी डच ईस्ट India कंपनीकडे असायची. त्यामुळे डच ईस्ट India कंपनीकडे कॉम्पिटिशनच होतं समोर कोणी, म्हणून ईस्ट India कंपनीचे पहिले 15 वर्ष मात्र लॉसमध्ये गेले. पण तसेच हळूहळू त्यांनी इनपुट्स करायला लागले. तर 1615मध्ये सर थॉमस रो जे British दरबारमध्ये काम करायचे त्यांना किंग जॉर्जनी, जॉर्ज the फर्स्टनी India मध्ये पाठवलं. जहांगीरच्या दरबारात गेला तो आणि त्यांच्याकडनं रिक्वेस्ट केली की आम्हाला 1615मध्ये सुरतमध्ये एक फॅक्टरी बांधायची अनुमती द्या.
ही परवानगी त्यांनी ॲक्सेप्ट केली, कारण त्यांना वाटलं की अरे हे साधे फक्त युरोपियन्स ट्रेड करायला आले, त्यांना कायच करायचं, ते आपलं काम करतील आणि जातील पुन्हा. तर त्याची त्यांनी 1690ला मग बांधली ब्रिटिशांनी. 1619ला मग फॅक्टरीच्या बदले ट्रेडिंग पोस्ट बांधला. आणि या दोघांमध्ये फरक असा, फॅक्टरीमध्ये फक्त गुड्स निर्माण होतात, ट्रेडिंग पोस्टमध्ये तुमच्या शिप्स त्या ठिकाणी डॉक होणार, तिकडनं सामान अनलोड होणार, लोड होणार, तिकडचा पैसा तिकडे जाणार. ह्या सगळ्या इव्हेंट्स घडल्या ह्या ट्रेडिंग पोस्टमुळे बनला. म्हणून 1619ची सुरतमधली ट्रेडिंग पोस्ट फार इम्पॉर्टंट होती. त्याच्या पुढे उल्लेखही आहे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवरती रेड्स केलेल्या, त्याच्यामध्ये ब्रिटिशांच्याही काही काही संपत्ती त्यांनी लुटलेल्या होत्या. 1638मध्ये मग वेस्ट कोस्टमधून ते ईस्ट कोस्टला गेले आणि मद्रासमध्ये त्यांची पहिली फॅक्टरी एस्टॅब्लिश केली आणि त्याच्या साईड बाय साईड त्यांनी ट्रेडिंग पोस्टही त्याचं बनवलं. तिकडे फोर्ट जॉर्ज बनला. मग 1649मध्ये त्यावेळी एक काइंड ऑफ प्रत्येक ठिकाणी म्हणजे ईस्टमध्ये, वेस्टमध्ये, नंतर बंगालमध्ये सुद्धा त्यांचे काइंड ऑफ ते उतरलेले होते. त्यांच्याकडे 23 फॅक्टरीज आणि सेटलमेंट्स होत्या. 1661ची एक इव्हेंट अशी वैशिष्ट्य आपल्या सगळ्यांनाही माहिती असेल. त्यावेळी बॉम्बे, आपल्या मुंबई जे 7 आयलंड होते त्याचे, त्या 7 आयलंड्सना पोर्तुगीजांनी डावरी म्हणून ब्रिटिशांना गिफ्ट केली. कारण त्यावेळी पोर्तुगीजांची प्रिन्सेस कॅथरीन ऑफ ब्रेगॅन्झा जी होती, तिचं लग्न झालं ब्रिटनच्या राजाबरोबर आणि डावरी म्हणून ही मुंबई त्यांना दिली गेली. आणि म्हणून मुंबईसोबतचे बाकीचेही एरियाजमध्ये हळूहळू ब्रिटिशांचं इन्व्हॉल्वमेंट वाढत गेलं. मग मात्र 1698 एक इम्पॉर्टंट इव्हेंट आहे, कारण त्यावेळी कलकत्तामध्ये ब्रिटिशांनी नवाबाची परमिशन मागितली बंगालच्या आणि तिकडनं त्यांना कलकत्ताची स्थापना झाली. तर कलकत्ता त्यावेळी 3 गावांचं मिलन होतं, एक सुटानोटी, गोविंदपूर आणि कालीकाटा. हे जमिनी जे होत्या तिकडच्या लोकल लँडलॉर्ड जमीनदाराच्या जमिनी होत्या त्या, जे असेच युरोपियन्सना पैसे असल्यामुळे विकून टाकले. तर म्हणून तुम्ही बघा कालीकाटा आणि कोलकाता सेम नाव आहे. सो असं म्हणतात की कोलकाता मग कालीकाटावरनं आलेला आहे. तर असे 3 गावांचा तिकडे त्यांनी बसून त्यांनी फोर्ट विलियम बांधला. तर फोर्ट विलियमचं काम फायनली 1712मध्ये झालं. पण 1712च्या आधी एक मुख्य इव्हेंट झालेली होती, ती तुम्हाला मी आधीही सांगितली, औरंगजेबाची मृत्यू ही 1707मध्ये झाली. त्यामुळे आपण हळूच पाठी येऊया 1760मध्ये आणि आपण बघूया औरंगजेबानंतर आपल्या देशामध्ये कुठले राजे येऊन गेले. तर लोकांना मुघल इतिहास सांगितला की एवढंच माहिती असतं की औरंगजेबापर्यंतच इतिहास माहिती आहे. पण Aurangzeb was a virtually the last powerful Mughal king to ever Be there. औरंगजेबानंतर आपली अधोगती होत गेली. कारण औरंगजेबामध्ये आपण पाहिलं की कसं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी पण कसं मराठांना त्रास दिला, संभाजी महाराजांनाही त्यांनी मारलं कसं क्रूर प्रकारे, त्यावरच कसं डेक्कनमध्ये तो वाचला, जस्ट त्यांना मराठ्यांना थांबवायचं होतं आणि हा अख्खा भारताला रूल केला. आणि he was the longest serving Mughal emperor to ever exist in India. म्हणजे अकबर वगैरेपेक्षाही तो जास्ती काळ टिकू शकला. तर असं म्हणतात की कुठेही म्हणजे एवढा मोठा एम्पायर असो किंवा कुठलीही कंपनी असो किंवा कुठल्याही स्पोर्ट्समध्ये कुठल्याही इव्हेंटमध्ये मी नंबर 1 वरती आहे, तिथे पोचणं मात्र सोपं असू शकतं. किंवा एवढा मोठा एम्पायर उभा करणं कठीण आहे मात्र, पण त्याला टिकवणं जास्ती कठीण आहे. किंवा वर्ल्ड नंबर 1 पोझिशनवरती आता नोवॅक जोकोविच वर्ल्ड नंबर 1 आहे, नोवॅक जोकोविचला तिकडे पोचणं, तो पोचला, पण ती पोझिशन 2-3 वर्ष टिकवणं हे जास्ती कठीण आहे. तसंच आणि असा अर्थ असा नाही की जो किंवा कुठली कंपनी असेल त्याचा मालक हुशार असेल, त्याचा मुलगा तेवढा हुशार नसू शकतो, त्याच्या मुलाला ती कंपनी मोठी करता येत नसू शकते, त्याची कंपनी आयदर मोठी होईल किंवा ती पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. तर असा अर्थ असा नाही की जो मुलगा आहे तो नेहमीच चांगलाच असेल. तर असंच हे मुघल राजांच्या बाबतीत पण तेच होतं. औरंगजेबानंतर जे पुढे आले त्यांनी आपल्या भारताच्या इतिहासामध्ये त्यांची काहीही इन्व्हॉल्वमेंट नव्हती, कारण त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य ऐशो आरामच्या जिंदगीमध्ये जगलेलं आहे, त्यांना सगळ्या गोष्टी हातात मिळालेल्या आहेत. म्हणून ह्या सगळे मुघल राजे जे होते नंतरच्या औरंगजेबाच्या, ते सगळे युजलेस होते थोडक्यात सांगायचं तर. तर मुघल जे राजे असायचे त्यांच्यानंतर म्हणजे जेव्हा एका प्रॉब्लेम मात्र याच्यामध्ये असा होता की कुठलाही मुघल राजा जेव्हा त्याची मृत्यू व्हायची तर त्याच्या पुढे सक्सेसर कोण बनेल, who will be the successor, माझ्यानंतर कोण बादशाह बनेल, ह्याची कुठेही प्रोसेस लिहिलेली नसायची. आपल्या हिंदू समाजामध्ये हिंदू राजांचं मात्र असं होतं की जो सर्वात मोठा मुलगा असेल तो पुढे राजा बनेल. पण मुघलांच्या बाबतीत असं नसायचं, कोणीही राजा बनायचा. या मुलांपैकी एका राजाकडे 10-12 पोरं असायची, त्यातला कोण राजा बनेल, प्रत्येकाला राजा बनायचं असायचं, प्रत्येकाला बादशाह बनायचं आहे, म्हणून अशी कुठलीही प्रोसेस असायची. ह्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आणि ह्या प्रत्येक प्रत्येक राजाच्या मृत्यूनंतर हाच इश्यू निर्माण झाला. पण ह्यावेळी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर एक प्रचंड मोठा क्वेश्चन उभा राहिला की पुढे कोण, आणि त्यावेळी कुठलाही कंटेंडर सिरियस नसायचा. आपण पाहिलं औरंगजेबानंतर पहिला जो राजा आला तो होता बहादूर शहा पहिला, 1707 ते 1712च्या मध्ये.
तर बहादूर शहा पण असाच एका वॉर ऑफ सक्सेशनवरनं तो राजा बनू शकला. औरंगजेबाचे 11 पोरं होती, त्यातले 5 पोरांमध्ये वॉर ऑफ सक्सेशन झाला. त्या लढायामध्ये फायनली हा बहादूर शहा जिंकला आणि त्यात पण तो 5च वर्ष रूल करू शकला. आता औरंगजेबाने जे जे त्यांचे हिंदूंविरुद्धचे जे कायदे होते, जे स्ट्रिक्ट कायदे होते, त्याला हळूहळू स्पेसिफाय केलं त्यांनी आणि ह्याच कायद्यांना त्यांनी एक प्रो हिंदू किंवा जरा न्यूट्रल कायदे बनवले गेले. त्याच्यामुळे जरा स्थिती चांगली होती. पण त्यानंतरच जहांदर शहा 1712 ते 13 एकच वर्ष राज्य केलं. तो पॉवरमध्ये आला कोणामुळे? जुल्फिकार खानमुळे. तर या काळाचं 1760 ते मुळात 1757 पर्यंत सांगतो मी, ह्या काळाचं वैशिष्ट्य असं की ह्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे वॉर ऑफ सक्सेशनमुळे खूप प्रॉब्लेम्स व्हायचे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळी राजा मात्र पॉवरफुल नसायचा, राजाचे सरदार लोक जास्ती पॉवरफुल असायचे. तर आतलाच एक हा सरदार जुल्फिकार खान होता, याच्यामुळे जहांदर शाह हा राजा बनू शकला. त्यानंतर मात्र त्याच वेळी सुलेमान बंधू नावाचे दोन असे होते व्यक्तिमत्व होते.
सय्यद. सय्यद.
ह्या सय्यद बंधू, सॉरी, सय्यद बंधू होते. त्या सय्यद बंधूंनी मात्र काय केलं की ते were the king makers. So हे पहिले किंग मेकर्स होते. सो राजापेक्षा किंग बनवणारा किंवा king maker is more powerful. तसाच हा एक किंग मेकर होता, ज्या या दोन किंग मेकर्सनी जहांदर शहाला मारलं आणि त्यांचे सपोर्ट करणारे फारुख सियारला बसवला. तर फारुख सियारला रंगीला म्हणायचे, कारण तो आयुष्य रंगीला, तुम्ही समजा आता नावावरूनच कळतंय, तो काही नाही करत, तो आरामाची जिंदगी जगायचा, त्याला सगळं हातात दिलेलं होतं. त्यांनी मात्र एक चूक केली 1717मध्ये. तर जे जे बंगालमध्ये असलेले जे जे युरोपियन पॉवर्स होते की जे जे युरोपियन्स जे तिकडे बिझनेस करायला होते त्यांना कस्टम ड्युटी वे ऑफ केली त्यांनी. म्हणजे कस्टम ड्युटी वेव ऑफ करणं म्हणजे काय, तर टॅक्सेस नाही भरायचा, तर रेव्हेन्यू सोर्स गेला. आणि असंच करता करता मग फारुख सियार नंतर त्यांना समजलं सय्यद बंधूंना की हा पण काय कामाचा नाही वाटत आहे, आपण दुसऱ्याला बसवूया. त्यांनी त्यालाही काढून टाकला आणि मोहम्मद शहाला बसवला. या कालामधला मोहम्मद शाह बऱ्याच वर्ष टिकू शकला. ह्याचं कारण असंच की त्यांनी पहिलं काम केलं या सय्यद बंधूंना मारून टाकलं, कारण त्यांना माहिती होतं की हे पॉवर हे असेपर्यंत मला काय माझी मनमानी करता येणार नाही, म्हणून त्याला पहिले मारून टाकलं. आणि दुसरं काम त्याला समजलं, त्यांनी केलं ते हे की एवढा मोठा राज्य होतं, तर राज्याला मी दिल्लीवर सांभाळू शकत नाही आहे. जसा औरंगजेब करू शकायचा तसं माझ्याकडे ती क्षमता नाही. तर त्यांनी दिल्लीमध्ये बसून हैदराबादमध्ये, बंगालमध्ये, म्हैसूरमध्ये, अवधमध्ये प्रत्येका गव्हर्नरला बसवला आणि तेच गव्हर्नर पुढच्या 10-20 वर्षामध्ये त्यांनी इंडिपेंडन्स घोषित केलं आणि प्रत्येक वेगळे वेगळे प्रिन्सिपॅलिटीज, प्रत्येक वेगळे वेगळे इंडिपेंडंट स्टेट्स बनले. तर हेच मुळात ह्याचं वैशिष्ट्य आहे मोहम्मद शहाचं. मग अहमद शाह आला, ह्याच्या पण नंतर काही काम झालं नाही. ह्याच्या आधी मात्र हा मोहम्मद शहाच्या अंडर एक गोष्ट सांगायची राहिली, त्यावेळी नादिर शहाने भारतावरती पहिल्यांदा आक्रमण केलं. आणि मग दुसरं जेव्हा आक्रमण झालं, त्या दुसऱ्या आक्रमणामध्ये त्यांनी त्या मोहम्मद शहाला हरवून कोहिनूर डायमंड, कोहिनूर हिरा आणि त्यावर पिकॉक थ्रोन लुटून तो गेला पर्शियामध्ये. आणि मोहम्मद शाह नंतर त्यांनी अहमद शहाला बसवला. ह्या अहमद शहाचं पण काही एवढी वैशिष्ट्य नाही, त्यांनी काही असं लँडमार्क काम तर मात्र केलं नाही. मग नंतर आला आलमगीर दोन. हा आलमगीर दोन मात्र एक असा ब्रिटिशांचा सर्वंट काइंड ऑफ होता, त्याला पेन्शन देऊन त्याचा नावाचा राजा होता तो. हा पहिला म्हणू शकतो की हा नावाचा राजा होता, त्यांनी फक्त ब्रिटिशांसाठी कामं केल्या, त्यांना सपोर्ट केला. मग आला शहा आलम दोन, ज्याच्या अंडर बॅटल ऑफ बक्सर झाली. ज्या बॅटल ऑफ बक्सरमुळे आपला भारताचा इतिहास टोटली दुसऱ्या दिशेला गेला.